तर मंडळी नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की अर्जुन प्रियाकडनं सत्य कसं काढून घेतो ते. त्याचं कारण मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि कोण खुनी आहे हे सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. साक्षीने खून केलाय, मात्र ती आश्रमात कधी गेली नाही असं ती म्हणायची. मात्र अर्जुनने तेही प्रूव्ह केलं की ती आश्रमात गेली होती. आता राहिलं फक्त एवढंच की तिने खून केलाय हे प्रूव्ह करायचं, कारण की आश्रमात गेली हे सिद्ध जरी झालं असेल तरी खून तिनेच केला हे सिद्ध व्हायचं बाकी आहे. आणि ते सिद्ध करण्यासाठी अर्जुनला प्रियाकडनंच हे बदलून घ्यावं लागेल, कारण प्रियाच ह्या खुनाची एकमेव साक्षीदार आहे. आणि तिने हे कोर्टात सांगितलं होतं की मधुभाऊने खून केलाय आणि मधुभाऊ कसे निर्दोष आहे हे सिद्ध करण्यासाठी प्रियाकडनं ते सत्य काढून घेण्याची जबाबदारी आता अर्जुनवर येऊन पडली आहे. तर अर्जुन हे कसं करतो ते आपलं खूपच मजेल बघायला मित्रांनो. आपण आत्तापर्यंत बघितलं की अर्जुनने टप्प्याटप्प्याने का होईना कोर्टामध्ये पुरावे सादर करत साक्षी त्या आश्रमात गेली होती हे प्रूव्ह केलं. आणि कालच्या मध्ये कालच्या भागामध्ये साक्षीने पण हे सांगितलं की हो मी आश्रमात गेले होते, ते पण प्रियाला दिलेले पैसे मागण्यासाठी. मग आज बघूया पुढे अर्जुनने त्याच धाग्याचा उपयोग करून काय केलं ते. तर काल आपण बघितलं होतं मित्रांनो की शेवटी शेवटी अर्जुनने प्रियावरच आरोप केला की तिनेच विलासचा खून केलाय. आणि आजचा भाग तिथूनच सुरू होतो. आणि ज्यावेळेस अर्जुन असं बोलतो की प्रियानेच खून केला, त्यावेळेस मात्र किल्लेदार आणि सुभेदारांचे चेहरे मात्र पडतात, त्यांनाही कळत नाही. चैतन्य सायलीचं शॉकमध्ये जातो की हा काय बोलतोय ते, कारण यांना सगळ्यांना माहिती आहे की प्रियाने प्रियाने नाही तर साक्षीने खून केलाय, पण अर्जुन असं का बोलतो हे त्यांना कळेना. मात्र महिपत, साक्षी आणि दामिनी मात्र जाम खुश आहेत, कारण दामिनीचं पण काम होतं साक्षीला वाचवण्याचं आणि हे काम तर अर्जुन करतोय. आणि महिपत सुद्धा साक्षीला म्हणतो, बाई बरं झालं एकदा ह्या अर्जुनने त्या प्रियाला फासा लटकवलं की तू मोकळी होशील. पण अर्जुन असं का करतोय मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते त्याला फक्त प्रियाकडनं सत्य काढून घ्यायचं आहे. आणि आज त्याने एक वेगळी चाल खेळली त्याकरता, आणि त्याकरता त्याने किल्लेदाराचा म्हणजे आपल्या सिनियरचा म्हणजे रविराज किल्लेदाराचा रोष सुद्धा स्वतः ओढून घेतलाय. रविराज किल्लेदाराने त्याला धमकी दिली की माझ्या मुलीवर असे बेछूट आरोप करायचा असेल आणि तिला जर काही झालं तर तुझ्यावर मी अब्रूनुकसानाचा दावा करेल. बाप रे बाप मित्रांनो मित्रांनो काय झालं बघूया आपण. ॲक्च्युली होतं काय, मग कोर्टामध्ये जेव्हा अर्जुन असा आरोप करतो, मग त्यानंतर मी म्हटलं किल्लेदाराने ऑब्जेक्शन घेतलं आहे की असे आरोप करण्यापूर्वी पुरावे सादर कर. अर्जुन म्हणतो पुरावे पण सादर करतो मी. मग त्यापूर्वी तो कोर्टाला एक परवानगी मागतो की मला जे बोलायचं ना पुढे ते मला बोलून चालणार नाही, तर मला ते तुम्हाला करून दाखवावं लागेल, ॲक्टिंग करून दाखवावं लागेल. म्हणून तो चैतन्याची मदत घ्यायचं ठरवतो. चैतन्य बनतो प्रिया आणि अर्जुन बनतो साक्षी. हा सीन खूप मजा होतो मित्रांनो, म्हणजे इतकी मजा आली हा सीन बघायला.
म्हणजे अर्जुन मग जसं साक्षी म्हणाले होते की ती प्रियाच्या मागे मागे आश्रमात गेली. अर्जुन म्हणतो हा ठीक आहे सर प्रिया, माझे पैसे मला दे, मी तुला सिनेमाचं तिकीट पण काढून दिले. मग चैतन्य बोलतो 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 कशाला दिले तिकीट काढून, मला काय गरज होती मला. मग आता अर्जुन म्हणतो अरे बाबा असं नाही बोलायचं, ती प्रिया आहे प्रिया, तिला फुकटचं मिळालं ना ती कधीच सोडत नाही, आणि तू असं कसं बोलतो. मग लगेच दामिनी ऑब्जेक्शन घेते आणि ती म्हणते हे काय पोरखेळ किंवा हा नाटक काय चालवलं हे दोघांनी, एवढे नामांकित वकील आहेत दोघे पण, आणि त्यांची ॲक्टिंग किंवा त्यांचं नाटक बघायला आपण कोर्टामध्ये आलो का. मग कोर्ट पर ऑब्जेक्शन घेतल्यानंतर ते अर्जुनला विचार तुम्हाला नक्की म्हणायचं तरी काय आहेत ना. मग अर्जुन म्हणतो सर आत्तापर्यंत जो यांना पोरखेळ वाटतो त्यांना हे दिसत नाही का, म्हणजे ॲडव्होकेट किल्लेदार आणि ॲडव्होकेट देशमुख यांना दिसत नाही का साक्षीचं जे स्टेटमेंट आहे ते आणि प्रियाचं स्टेटमेंट आहे ते यात किती तफावत आहे ते. साक्षी म्हणते मी प्रियाच्या मागोमाग त्या आश्रमात गेली पैसे मागण्यासाठी, आणि प्रिया म्हणते की मी थिएटरमधनं आश्रमात आली विलाससोबत. मग साक्षीच्या बोलण्यात विलासचा उल्लेख कुठेच नाही आहे आणि हिच्या बोलण्यात विलासचा उल्लेख आहे. मग विलास कुठे गेला? म्हणून तर मी म्हटलं की विलासचा खून प्रियानेच केलाय. मात्र प्रिया जाम घाबरते, ती म्हणते असं कसं, हे हे शक्य नाही आहे, मी विलासचा खून कशाला करू, मला काय मिळालं होतं त्या विलासचा खून करून. मग अर्जुन म्हणतो पैसा प्रिया मॅडम, पैसा पैसा सगळ्यात मोठा आहे तुमच्यासाठी, तुम्ही पैशासाठी काहीही करू शकता. कारण की मग तो कोर्टात सांगतो की मिलॉर्ड, ज्यावेळेस साक्षी आणि महिपत आश्रम विकत घ्यायला गेले होते त्यावेळेस सगळ्या आश्रमात सगळ्यांनी नकार दिला आश्रम विकायला, फक्त प्रिया सोडून. आणि प्रियाला जुनीच सवय आहे पैसे चोरण्याची. तो कधी तिने कधी मधुब मधुबनचे पैसे चोरले, कधी कुसुमताईचे चोरले, म्हणजे आश्रमात ती पैसे चोरायची. इतकंच काय तर देवापुढे ठेवलेले पैसे पण चोरायची. नागराज मात्र ना इकडे रविराजला म्हणतो की दादा तू ऑब्जेक्शन घे ना. रविराज म्हणतो अरे कसं पॉसिबल आहे, मी ऑब्जेक्शन जरी घेतलं तरी इथे कुसुमताई बसली आहे, मधुभाऊ आहेत, आणि त्यांनी जर खरं खरं सांगितलं तर मी तोंड पडेल ना. बिचारा शांत बसतो, त्याचा त्याला काहीच अर्थ राहत नाही ना. मग अर्जुन कोर्टात म्हणतो की माझ्यापेक्षा ना मधुभाऊ तुम्हाला चांगलं सांगतील. मग मधुभाऊ कोर्टात सांगायला लागतात की महिपत येऊन गेल्यानंतर मात्र प्रिया आम्हाला पटवून देत होती की आश्रम विकणं आपलं कसं फायद्याचं आहे ते. आश्रम विकल्यानंतर आपल्याला करोडो पैसा मिळेल, आपण त्यातनं टॅक्सचा पैसा देऊन टाकू आणि उरलेले पैसे आपण सगळ्यांना वाटून वाटून घेऊ, म्हणजे आपल्याला आपल्याला हवं तसं जगता येईल, अशी हवी तशी मजा करता येईल. मग असं सांगितल्यानंतर मात्र ना प्रियाचा चेहरा उतरून जातो, कारण त्याला माहिती आहे ते खरं बोलता येते. मग अर्जुन म्हणतो बस एवढंच नाही, तिने पुढे काय केलं तुम्हाला ते सांगतो मी. म्हणजे तिने काय केलं, ज्यावेळेस साक्षीकडनं पैसे घेतले फीच्या नावाखाली, पण ॲक्च्युली ते फीसाठी पैसे नव्हतेच मुळात, ते त्यांच्या म्हणजे साक्षी आणि प्रियामध्ये डील झाली होती की प्रिया त्यांना आश्रमाचे पेपर्स वगैरे आणून देईल किंवा आश्रम विकायला मदत करेल आणि तोपर्यंत साक्षी तिला पैसे देत राहील, बस हा त्यांचा डील होता. मात्र प्रिया म्हणते नाही नाही ते फीचेच पैसे होते. मग अर्जुन म्हणतो ठीक आहे, ते फीचे पैसे आपण मांडून चालू. मग अर्जुन पुढे सांगतो की प्रियाला जेव्हा साक्षी आश्रमात पैसे मागायला आली, प्रियाकडे ऑब्व्हियसली पैसे नव्हते, मग देणार कुठनं ना. मग तिला लक्षात आलं की विलासकडे पैसे आहेत आणि तिने ते मधु त्या त्याने ते मधुभाऊ ठेवायला दिले होते. मग तिने ते पैसे मागितले विलासला.
आणि विलास ऑब्विसली देणार नव्हता. मग झालं काय, थिएटरमध्ये थिएटरकडे गेल्यानंतर मात्र हिने पोटात दुखायचं नाटक केलं. मग विलास याच्या संशय आला की बाबा ही जर आली आणि ही आश्रमात गेली आपण नसताना ती माझे पैसे चोरेल. मग विलास पण सोबत आला, कारण त्याला ते पैसे कुठेतरी उचलून ठेवायचे होते. पण विलास आणि प्रियामध्ये जोरदार भांडण झालं पैशावरनं. आणि तिने काय केलं, विलासकडची बंदूक होती, विलासच्या बागेमध्ये बंदूक होती, ती उचलली, विलासवर गोळी झाडली. पण तेवढ्यात आले होते मधुभाऊ आणि तिने मधुभाऊंना मारायचा प्रयत्न केला, पण त्यात गोळीच नव्हती. म्हणून तिने काय केलं, जवळचा फ्लॉवर पॉट उचलला आणि तो मधुभाऊंना मारला. बे- मधुभाऊ बेशुद्ध पडले. असं म्हटल्यानंतर ती नाही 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 नाही, हे सगळं खोटं आहे बाबा, तुम्ही काहीतरी बोला ना.